जय शिवराय, शिव सकाळ, सुप्रभात मित्रांनो, भावांनो. आजपासून दीपावली सुरुवात होत आहे आणि दीपावली म्हटलं की आपल्या घरात आनंदाचं वातावरण असतं. अगदी लहान मुलापासून वृद्धांपर्यंत सर्वांना, कुणाला फटाक्याची आवड, कुणाला आकाशकंदील लावण्याची आवड, महिलांना घर सजवण्याची आवड आणि आपण घरासमोर रांगोळी, दिवे लावतो आणि हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतो. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला आजचा व्हिडिओ फक्त आणि फक्त यासाठीच बनवला आहे, जे काही आज आपण आपले सण उत्सव अगदी आनंदाने आणि निर्भयपणे साजरे करतो आणि त्या सणाचा आनंद घेतो, त्यासाठी 350 वर्षापूर्वी ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक गनिमांशी लढून आपल्याला स्वराज्य स्थापन करून दिलं, तर हा दीपावलीचा सण सुरू करताना दीपावलीचा पहिला दिवा आपल्या तुमच्या आमच्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी एक दिवा लावून आपला दीपावली उत्सव साजरा करावा, ही मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. मित्रांनो, तुमचा सर्वांचा मित्र Shahaji Misal. मी आज या व्हिडिओमध्ये एवढंच सांगतो मित्रांनो, कारण आज जे काही आपण आहोत, जे काही आपलं अस्तित्व आहे, ते आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांनी 350 वर्षापूर्वी जे काही गनिमांशी लढून आपल्याला स्वराज्य निर्माण केलं आणि आज आपण त्या स्वराज्यात आनंदानं जगतो आहोत. म्हणून कुठलाही सण असू द्या, प्रथम आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनाच स्मरून एक दिवा त्यांच्या चरणी लावून सण साजरा करावा, हीच मी तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती करतो. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रांनो लाईक शेअर करा आणि आपण व्हिडिओ कुठून बघता ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. धन्यवाद. तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून दीपावलीच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.